आज वसईमध्ये नरवीर चिमाजी आप्पा ह्यांची दोनशे सत्याऐंशीवी विजयोत्सव कार्यक्रम चालू आहे. त्यासाठी आज वसई किल्ल्यामध्ये सर्व वसईतील जनता इथे जमलेली आहे. आपल्यासोबत वसई आणि नालासोपारचे आमदार देखील आहेत. ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. अं, मॅडमजी नमस्कार.
नमस्कार.
आ- आजच्या ह्या वसई विजयोत्सवाबद्दल तुम्ही काय सांगाल?
आजचा हा दोनशे सत्याऐंशीवा विजयोत्सव आपण साजरा करतोय. श- छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने नरवीर चिमाजी अप्पा यांनी दोनशे सत्याऐंशी वर्षांपूर्वी पोर्तुगीजांपासून वसईची मुक्तता केली आणि हा किल्ला जिंकला. वज्रेश्वरीच्या मंदिरामध्ये ते नवस करून आले की जेव्हा मी वसई जिंकीन तेव्हा वज्रेश्वरी मातेचं मंदिर बांधेन आणि त्याचमुळे आज वज्रेश्वरी मंदिरापासून तिथे म- देवीची ओटी भरली, तिथे मशाल प्रज्वलित करण्यात आली आणि मग तिथून अ, ह्या अ, विजयोत्सवाला सुरुवात झालेली आहे. आणि आज आपण जेव्हा हा वसई विजयोत्सव साजरा करतोय तेव्हा मला प्रकर्षाने हे जाणवते की शिवाजी महाराजांनी ज्या प्रे जी प्रेरणा दिली, जनतेचं राज्य आणण्यासाठी जी आपल्याला प्रेरणा दिली, त्याच प्रेरणेने आज आपण सगळेजण काम करतोय. या राज्याचं सरकार, या देशाचं सरकार त्याच प्रेरणेने काम करते आणि आज आपले सैनिक सुद्धा देशाचं रक्षण करण्याकरता सीमेवर लढतायत. त्यामुळे आजच्या विजयोत्सवाच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देतेच आहे, पण त्यासोबत आपल्या देशांच्या सै- सैनिकांसाठी आणि देशाच्या सुरक्षिततेसाठी सुद्धा मी प्रार्थना करते आणि सगळ्यांना समस्त वसईकरांकडनं या देशाच्या सैनिकांना आणि आपले देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी या यांना सलाम करते, कारण की ते ज्या पद्धतीने निर्णय घेत आहेत आणि ज्या पद्धतीने देशाच्या संरक्षणासाठी जे एक एक निर्णय घेत आहेत ते अ, त्याच्यासाठी काही शब्द नाही आहेत. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाला सलाम, या देशाच्या सैनिकांना सलाम आणि वसई विजयोत्सवाच्या समस्त वसईकरांना माझ्याकडनं शुभेच्छा.
तुम्ही वसईतील तरुण मंडळीला हा नरवीर चिमाजी आप्पाचा पराक्रम आणि त्यांचा इतिहास अजून जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी तुमच्याकडे काही अजून संकल्पना आहे का?
अ, नक्कीच आहेत. आम्ही अ, महानगरपालिकेमध्ये सुद्धा डिस्कस केलं आणि आता आपले पर्यटन मंत्री आहेत अ, श्री शंभूराज अ, देसाई साहेब, त्यांच्याकडे सुद्धा प्रस्ताव दिलेला आहे. हा आपला जो किल्ला आहे हा हेरिटेज मध्ये येतो, परंतु याच्या यामध्ये किल्ल्यामध्ये जागा आहे. या नरवीर चिमाजी अप्पाच्या बाजूलाच आपण बघाल, आजूबाजूला भर खूप जागा आहे. तर इथे आपण एक मोठं म्युझियमचा प्रस्ताव आपण दिलेला आहे. मोठं म्युझियम झालं तर शि- छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासापासून नरवीर चिमाजी अप्पांपर्यंतचा हा संपूर्ण इतिहास त्या म्युझियम मधनं आपल्याला दाखवता येईल. शस्त्रांचं प्रदर्शन आपल्याला तिथे करता येईल आणि त्या अनुषंगाने जेव्हा म्युझियम होतं तेव्हा आपोआप तिथे अ, मुलं येतात, शाळेतली मुलं येतात, त्यांना तो इतिहास समजेल. तर अशा पद्धतीने एक म्युझियमचा प्लॅन आहे. दुसरं, आपण जेव्हा वसईमध्ये जेव्हा आपण प्रवेश करतो, वसईचा ईस्ट वेस्टचा ब्रिज आहे, तर त्या ईस्ट वेस्टच्या ब्रिजच्या बाजूलाच मोठं चिमाजी अप्पाचं एक अप्पांचं स्मारक होतंय, जेणेकरून वसई ही नरवीर चिमाजी अप्पांवरनं ओळखली जाते. तर त्यांच्या त्याच्या प्रवेशावरतीच नरवीर चिमाजी अप्पांचं मोठं स्मारक होणं ही सुद्धा खूप चांगली गोष्ट आहे.
दोनशे सत्तावीसवे वसई विजयोत्सव दिन या निमित्ताने श्री वज्रेश्वरी मंदिर येथे प्रथेप्रमाणे पूजा अर्चा करून आणि मशाल प्रज्वलित करून मशाल यात्रेला प्रारंभ झाला होता.
मी आताच गेल्याच आठवड्यात त्याची पाहणी करून आले. तर अशा पद्धतीने सगळं नियोजन सुरू आहे. वसईचा इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा आपल्या पुढच्या पिढीपर्यंत गेलाच पाहिजे.
वज्रेश्वरी मंदिरातून निघालेली मशाल यात्रा केतनेश्वर राष्ट्रीय महामार्ग प्रभाग समिती पेल्हार, वालीव नाका, कोथरिवे नाका, नरवीर चिमाजी अप्पा उद्यान नवघर, माणिकपूर पोलीस स्टेशन नवघर, पारनाका वसई गाव येथे या मशाल यात्रेचं अशा प्रकारे आगमन झालं आणि पारनाका ते नरवीर चिमाजी अप्पा स्मारकापर्यंत भव्य अशा मिरवणुकीत या
आपण म्हणतो की रशियाची सगळ्यात मोठी मोसाद ही एजन्सी आहे. मोसादमध्ये शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवला जातो, पण आपल्या इथल्या मुलांना शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवला जात नाही. त्यामुळे वसईमध्ये सुद्धा वसईमधल्या मुलांना आणि या देशातल्या मुलांना शिवाजी महाराजांचा इतिहास हा समजलाच पाहिजे आणि त्यासाठी सरकार सुद्धा पावलं उचलते. तर आपण वसईमध्ये सुद्धा तसे प्रयत्न निश्चित करूया.
आमदार मॅडम स्नेहा दुबे पंडित मॅडम यांनी सांगितलं की वसईचा इतिहास हा नरवीर चिमाजीचा इतिहास आहे आणि हा संपूर्ण वसईला माहीत पडावा म्हणून आम्ही प्रयत्नशील आहोत.
या संपूर्ण दोनशे सत्याऐंशी वसई विजयोत्सवाचा जल्लोष.
आणि त्यासोबतच वसईच्या एंट्री पॉइंटला एंट्री पॉइंटला नरवीर चिमाजी अप्पाचा मोठा एक पुतळा देखील बसवत आहोत, असं वसईतील आमदार यांचं म्हणणं आहे.
या धमाकेदार सोहळ्यासाठी उपस्थित सगळ्याच मान्यवरांचं, निमंत्रितांचं आणि वसईतील रहिवाशांचं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत करत आहोत.
वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप दाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.